हाय मैत्रिणींनो, माय मॉम्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला शाळेचा डब्यासाठी मस्त एक पौष्टिक रेसिपी दाखवणार आहे. तर साहित्य बघा मी काय काय घेतले ते. तर बघा साहित्य, आपल्याला कोबी लागणार आहे. सगळ्या भाज्या, मुलं ही भाज्या वगैरे खात नाहीत म्हणून सगळ्या भाज्या घालून मस्त आपण अशी एक डिश करणार आहोत, दलिया करणार आहोत मस्त. आणि सगळ्या भाज्या पौष्टिक, त्यामुळे त्यांच्या पोटात गेल्या की मुलं पण चांगलं, मुलांना प्रोटीन पण मिळते, त्यामुळे फायबर पण मिळते, त्यामुळं करणार आहोत आपण. तर मी बघा काय काय घेतलं आहे. कोबी घेतला आहे, थोडासा कोबी घेतला आहे. हे एवढ्या सामानमध्ये ना आपलं 4 माणसांच्यासाठी पोटभरीचा नाश्ता होतो. तुम्ही डब्याला पण देऊ शकता. आणि हे ढोबळी मिरची एक घेतल्या, टोमॅटो एक घेतला आहे आणि बटाटा छोटा आकाराचा एक घेतला आहे. कढीपत्ता लागणार आहे आपल्याला आणि कोबी छोटा तुकडा एवढा घेतला आहे. एक कांदा लागणार आहे मध्यम आकाराचा. मिरची तिखट असेल तर अर्धी घाला, या तिखट नाही आहे जास्त म्हणून मी 2 बारक्या बारक्या घेतल्यात. कोथिंबीर लागणार आहे आणि अर्धी वाटी आपल्याला मूग डाळ लागणार आहे आणि एक वाटी हे केशरी रवा लागणार आहे आपल्याला आणि जिरा मोहरी आणि हे लाल तिखट पावडर, काश्मीरी लाल तिखट लाल ते पावडर लागणार आहे आणि आलं लसणाची पेस्ट. आणि एकदम मस्त टेस्टी नाश्ता होतो, तुम्हाला खूप खूप आवडेल, मी नक्की करून बघा. आता आपण काय करायचं आहे, हे ना अर्धा तास भिजत घालायचं आहे मुगाची डाळ आणि केशरी रवा. तर आता मी तुम्हाला, आणि आपण ही रेसिपी कुकरमध्ये करणार आहोत, एकदम मस्त टेस्टी होते. आणि ह्या मी भाज्या स्वच्छ पहिला धुतल्यात आणि मग करणार आहे. तर चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. चला तर आता मग आपण कुकरमध्ये करूया. आता याच्यासाठी आपल्याला 1 चमचाभर तूप लागणार आहे आणि तेल पण लागणार आहे. तुपामुळे आपली टेस्ट एकदम मस्त टेस्टी होते, छान होते हे. आणि मी तुम्हाला मगाशी म्हटलं की मुगाची डाळ आणि केशरी रवा अर्धा तास भिजवायचा, 15 मिनटं भिजवले तर चालतंय. आता तेल पण 1 चमचाभर एवढं घालायचं आहे, जास्त काय एवढं लागत नाही आपल्याला. हे खूपच पौष्टिक आणि मस्त टेस्टी नाश्ता होतोय आणि भरपूर पोटभरीचा नाश्ता आहे, पोट भरल्यासारखं वाटतं याच्यामुळं. आता आपण जिरी मोहरी घालूया.
छान बघा आपलं मस्त तेल आणि तूप कडलंय, आता छान तापलंय. आता त्यात मोहरी घालायची. आता जिरं घालून घेऊया. छान आपली मोहरी तडतडल्यावर जिरं घालायचं आहे. आता मिरची घालायची. तुम्ही तिखट असेल तर लहान मुलांना खाण्यासाठी एकच मिरची घ्या. ह्या तिखट नाही आहेत म्हणून छोट्या छोट्या दोन घेतल्या आणि मुलांना डब्यात पण देऊ शकता. आता आपण कांदा घालून घेऊया. चपाती भाजी एवढं सगळं करण्यापेक्षा तुम्ही हा एकच एवढ्या सगळ्या भाज्या घालून मस्त पौष्टिक नाश्ता सकाळच्या गडबडीत करू शकताय आणि झटपट होतो कुकरमध्ये. आता कढीपत्ता घालूया. आता आपण बटाटा घालून घेऊया यात. आता कोबी घालायचं आहे. मुलं कोबी वगैरे खात नाहीत, ढोबळी मिरची खात नाहीत, त्यामुळं हे तुम्ही नक्की करून बघा. मस्त मुलांच्या पोटात भाज्या पण जातील आणि पौष्टिक असल्यामुळे ते पण फायदाच होईल आपल्याला. आता ढोबळी मिरची घालायची आणि लास्टला आपण आता टोमॅटो घालणार आहोत यात. आणि तुम्हाला जर वाटत असेल की रवा भाजून घ्यायचा तर काय भाजून वगैरे घ्यायची गरज नाहीये. आपण आणतोय ना त्यातलं फक्त स्वच्छ जरा निवडा छान आणि मग मुगाची डाळ आणि ते भिजवून घेऊ शकता. भाजायची त्याला काहीही गरज नाहीये. आता छानपैकी 2 मिनिटं भाज्या परतून घ्यायच्यात आपल्याला. आता आपण चवीनुसार मीठ घालूया. भाज्या त्यामुळे लवकर शिजतात आणि आपला वेळ पण वाचतो. आता थोडीशी हळद घालूया.
आता थोडीशी धनेपूड घालूया आणि आपल्याला लाल तिखट नाही घालायचं त्यात, थोडंसं तिखा लाल घालायचं आहे. त्याची टेस्ट तिखट नसते, ते फक्त कलरसाठी घालायचं आहे आपल्याला, कारण लहान मुलं पण खाणार आहेत ना. आणि ह्या डब्यासाठी पण देऊ शकतोय आपण, तुम्ही मिस्टरांच्या टिफिनसाठी पण देऊ शकता. एकदम भन्नाट नाश्ता प्रकार आहे हा. आता आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आलं लसणाच्या पेस्टमध्ये मीठ असतं, त्यामुळे थोडंसं मीठ कमीच घाला. आता बघा आपण त्या वाटीचं माप केलं ना, त्या 4 वाट्या पाणी घालायचं आहे. हे अगदी व्यवस्थित अचूक माप आहे. 3 वाट्या झाल्या, आता 4 वाट्या बरोबर घालायचं आहे. आणि कोथिंबीर घालायची आता आपण. तोपर्यंत आपलं व्यवस्थित ते मुगाच्या डाळीचं आपण हे केलं ते भिजलेलं असतंय व्यवस्थित. आता याला उकळी आली की ते घालायचं आहे. आता थोडासा मी गॅस मोठा करणार आहे. आता बघा आपल्या छानपैकी भाज्या शिजल्यात ह्या, याला उकळी आल्या छानपैकी मधोमध अशी. आता आपण जे भिजवलेलं ना 15 मिनटं पुरे आहेत पुरेसे, तर आपण घालायचे आता ह्या. त्याची टेस्ट थोडीशी ओट्स सारखी लागते, तिखट ओट्स हे असं त्याच्या, पण हे भरपूर पौष्टिक होते. आता आपण याला 5 शिट्ट्या करणार आहोत. आता झाकण लावून, आणि आता झाकण लावलंय, आता 5 शिट्ट्या करूया आता. तर बघा आपला मस्त ना हा दलिया तयार आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त एकदम मऊ शिजलंय हे. जे मी तुम्हाला प्रमाण सांगितलं ते योग्य झालंय. आता आपण हे काढून घेऊया सर्व करायला.
आणि खाऊन बघायचा वास पण खूप मस्त लागला आणि टेस्ट पण अगदी अप्रतिम आहे. नक्की करून बघा अशा प्रकारे. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या माझ्या चॅनलला, म्हणजे तुम्हाला माझ्या अशाच मस्त मस्त रेसिपी बघायला मिळतील. आणि परत भेटूया अशाच मस्त नवीन रेसिपीमध्ये. ओके, आणि बघा टेस्ट करून आणि मला कमेंट करून सांगा. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर परत भेटूया असाच मस्त नवीन रेसिपीमध्ये. Thank you so much.